श्रीराम समर्थ प्रपंचातले सुखदुःख हे केवळ जाणिवेत आहे प्रापंचिकाच्या मनात नेहमी एक शंका येते की खोटे करूनसुद्धा जर सुखी होता येते तर तसे करायला काय हरकत आहे सन्मार्गाने गेला तरी माणूस दुःखी का होतो अशी शंका आपल्याला येते मी देवाला भिवून वागलो का तर प्रपंच सुखाचा व्हावा म्हणून देवाची एवढी खटपट करूनही जर सुखी होता येत नाही तर काय उपयोग किती विचित्र आहे पहा खेळातले घर बांधायला आपण गवंडी बोलावण्यासारखा हा प्रकार आहे प्रपंचात दक्षता ठेवणे जरूर आहे ते जर आपण केले नाही तर देवाने काय करावे भगवंताचा साधन म्हणून आपण उपयोग करतो आणि शेवटी साधनालाच दोष देतो साध्य बाजूलाच राहते भगवंत विषय देईल पण त्याबरोबर त्याचे दुःखही देईल एकजण मारुतीरायाला सांगून चोरी करीत असत तो एकदा पकडला गेला आणि त्याला शिक्षाही झाली तेव्हा तीही मारुतीच्या संमतीने झाली असे नाही का मी कोण हे जोवर आपण ओळखत नाही तोवर वैभवाच्या शिखरावर जरी गेलो तरी आपल्याला समाधान मिळणार नाही ज्याच्यापासून प्रपंच झाला त्याला ओळखता आले पाहिजे देहच सत्य नाही तर त्यावर उभारलेली इमारत कुठून सत्य असणार ठिगळे लावून आपण आपला प्रपंच करतो मग त्यात कमतरता आल्याशिवाय नाही राहत कोळसा उगाळून पांढरा रंग मिळेल हे म्हणणे जसे वेडेपणाचे आहे तसे प्रपंचात आहे। सुख मिळवीन हे म्हणणे आहे सुखदुःख हे जाणिवेत आहे आपल्याला मिळायचे तेवढे मिळते पण आपले हवे नको पण म्हणजेच आपली वासना गेली की सुखदुःख राहत नाही वासना मारायला भगवंताचे अधिष्ठान हाच एक उपाय आहे वासना ही लाडावलेल्या कुत्र्याप्रमाणे आहे तिला नुसते हडहड करून ती बाजूला जात नाही पण तेही बरोबरच आहे कारण आपणच तिला लाडावून ठेवले आहे म्हणून भगवंताच्या पूजेच्या वेळीसुद्धा ती देवघरात येते शिवाय वाईट वासनेमध्ये चांगल्या वासनेला मारण्याचे बळ आहे कारण आपण स्वत वाईट वासनेच्याच बाजूचे आहोत वासना ही कोणत्याही उपायांनी तृप्त होण्यासारखी नसून आपण जर भगवंताजवळ वास ठेवला तरच ती नष्ट होते मी करता नसून परमात्मा करता आहे अशी भावना झाल्याशिवाय मन भगवंताला अर्पण होणार नाही ते अर्पण झाल्याशिवाय फळाची अपेक्षा सुटणार नाही आणि फळाची अपेक्षा सुटल्याशिवाय जीवाला शांती मिळणार नाही आजचे बोधवचन वासना म्हणजे देवाच्या विरुद्ध असलेली आपली इच्छाच होय जानकी जीवन स्मरण जय जय राम